नमस्कार, मी सीमा सावळे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सर्व महिलांसाठी लाडकी बहीण योजना जाहीर केली, परंतु अनेक महिलांच्या माझ्याकडे अशा तक्रारी आहेत की ताई, आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत, परंतु बँकेने ते परस्पर त्यांचे जे काही चार्जेस असतात त्यामध्ये वळते केलेले आहेत. त्यामुळे बँकेमध्ये अकाउंटमध्ये जे लाडकी बहीण या योजनेखाली पैसे आले होते ते पैसे आज झिरो आहेत. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, साहेब, सर्व बँकांच्या मॅनेजर्सला आपण सक्त ताकीद द्या की ही योजना त्यांच्यासाठी आहे, त्यांना लाभ मिळावा याच्याकरता आपण केलेली ही योजना आहे, ना की बँकेने त्यांच्या सरचार्जेस कापण्यासाठी आपण हे पैसे दिलेले नाही आहेत. प्रचंड राग येतोय साहेब या विषयाचा की बँक किंवा बँकेचे अधिकारी अशी हिंमत कशी करू शकतात की गोरगरीब महिलांना एकीकडे राज्य शासन मदत करू पाहतंय आणि दुसरीकडे बँक हे पैसे काढून त्यांच्या त्या अधिकारावरती डल्ला मारताय, दरोडा टाकतंय. मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती आहे की त्वरित आपण सर्व बँकांना हा आदेश काढावा आणि ज्या लाडकी बहीण योजना आहेत त्या ज्या लाभार्थी महिला आहेत माझ्या, त्या महिलांना ते पैसे मिळावेत. धन्यवाद.